जळगाव जामोद आगाराच्या वतीने 1 जानेवारी 2017 पासून हॉलिडे बस सेवा सुरू होणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ जळगाव जामोद आगाराचे आगार व्यवस्थापक PP Shinde यांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव जामोद येथून दिनांक 1 जानेवारीपासून दर रविवारी लोणार आनंदसागर व चांगदेव मुक्ताबाई करिता बस सोडण्यात येणार आहे. यामध्ये लोणारकरिता दर रविवारी सकाळी 7 वाजता बस लागणार असून तिची बस लोणारवरून 3:30 वाजता परत येईल व लगेच सकाळी 10:30 वाजता परत दुपारी बस लोणारकरिता लागणार असून लोणारवरून संध्याकाळी 7 वाजता परतीचा प्रवास करेल. तर आनंदसागरकरिता दुपारी 1:30 वाजता व संध्याकाळी 5 वाजता बस निघणार असून रात्री 8:30 व 9:30 वाजता या बसेस परतीचा प्रवास करणार आहेत. तसेच चांगदेव मुक्ताईकरिता सकाळी 9 वाजता जळगाववरून बस सुटून दुपारी 3:30 वाजता परतीचा प्रवास करणार आहे. तरी रविवारच्या सुट्टीचा आपल्या कुटुंबियांना बरोबर आनंद घेण्यासाठी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आगार व्यवस्थापक PP Shinde यांनी प्रवाशांना केले आहे.
जळगाव जामोद आगारातर्फे प्रवाशांच्या सेवेसाठी आणि प्रवाशांच्या मागणीस्तव जळगाव जामोद आगारातून नवीन बस सुरू करण्यात येत आहेत. यामध्ये प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्यातील मुख्य पर्यटन क्षेत्र असलेले लोणार सरोवर, त्यानंतर शेगाव येथील आनंदसागर दर्शनासाठी आणि चांगदेव मुक्ताई या येथे जळगाव जामोद आगारातून बस सोडण्यात येतील. या बस दर रविवारी राहतील. यामध्ये लोणारची बस सकाळी 7 वाजता इथून निघेल आणि पुन्हा लोणारमधून 3:30 वाजता ती बस प्रस्थान होऊन जळगाव जामोद आगारामध्ये येईल. त्यानंतर आनंदसागरसाठी येथून जळगाव जामोद येथून दुपारी 3:30 वाजता बस निघेल व आनंदसागर येथून ती बस 8:30 वाजता वापस निघेल व चांगदेव मुक्ताईसाठी देखील सकाळी 9 वाजता बस जळगाव जामोद येथून निघेल आणि 3:30 वाजता चांगदेव मुक्ताई येथून ती बस वापस येईल. तर या सर्व बसेसना सर्व प्रवाशांनी चांगला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून या बस वेळेवर व नियमित चालू राहतील. धन्यवाद.